नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हाध्यक्ष श्री कृष्णा भाऊ अंधारे यांची युग बदल न्यूज मराठीला विशेष मुलाखत. अकोला जिल्हा ग्रामीणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेल्या विविध सामाजिक उपयोगी कार्याची कृष्णाभाऊ अंधारे यांनी सविस्तर माहिती दिली.
अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद माझ्याकडे साधारणतः जुलै महिन्यात आलं. तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम अतिशय जोमानं हाती घेतलं, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या आदेशानुसार तळागाळातील, खेड्यापाड्यातील, ग्रामीण भागातील वस्त्यांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये सर्व भागाचा दौरा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा जोमाने उभा राहील ही भूमिका सर्वप्रथम मी घेतली. त्यातीलच एक भाग शिरला अंधारे हे जे गाव आहे आमचं, या गावामधील एक पीडित तरुणी, एक छोट्या समाजाची, जाते पाटे बनवणारा एक छोटा समाज आहे पाथरवट, त्या पाथरवट समाजातील मुलगी जिचं वय साधारणतः अठरा ते वीस वर्षाचं होतं, तिच्यावर बलात्कार झाला आणि तिची निर्घृण हत्या झाली. तिच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सर्वप्रथम हाती घेतलं. विधान परिषदेमध्ये सुद्धा आवाज उचलायला लावला आणि त्या कुटुंबियाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात साधारणतः दीड ते दोन लाख रुपयाची मदत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केली. नंतर काही दिवसातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सन्माननीय उज्ज्वलजी निकम साहेब, ज्यांचं अकोल्यामध्ये आगमन झालं असताना त्यांची भेट घेतली आणि त्या कुटुंबियाला, पीडित कुटुंबियांना मदत झाली पाहिजे, तिला न्याय मिळाला पाहिजे आणि तिच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे ही विनंती करण्याचं कामसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सन्माननीय उज्ज्वल निकम साहेबांना विनंती केली आणि त्यांनी विनंती तुर्तास ती मान्य केली. परंतु त्यांच्या मागे जो व्याप आहे, त्यांच्या मागे ज्या केसेस आहेत त्या लक्षात घेता ते कितपत वेळ देऊ शकतील हे सुद्धा सध्या सांगता येणार नाही. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गणे गणेशोत्सवासाठी आम्ही जे काही तरुण मंडळ असतात, गणेशोत्सव मंडळ असतात, त्या मंडळांना भेटी देण्याचं काम केलं. त्यांना त्यांना टी शर्टचं वाटप केलं, त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम केलं. अनेक गावामधील गणेश उत्सव मंडळाच्या तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दुपट्टा खांद्यावर घेऊन पक्षप्रवेश केला. भंडारज या छोट्याशा गावातील साधारणतः अडीचशे युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर अनेक गावामध्ये आम्ही भेटी दिल्या. अनेक गावामध्ये भेटी देत असताना अठरा पगड जातींना सोबत घेण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही केले. काही दिवसापूर्वी म्हणजे पावसाळ्यात जुलै महिन्याच्या शेवटी शेवटी पावसाने खूप मोठा कहर केला होता. अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अजितदादांच्या आदेशानुसार आम्ही ग्रामीण भागाचा दौरा केला. खेड्यापाड्यात जाऊन शेतीची पाहणी केली आणि संपूर्ण अहवाल पट पटवाऱ्यांना सांगून पटवाऱ्याकडून पंचनामे करून कृषी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पंचनामे केले व संपूर्ण अहवाल आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्यानंतर आम्ही काही दिवसातच दुर्गा देवीचं आगमन झालं. दुर्गा देवीचं आगमन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गरबा महोत्सवाचं आयोजन करण्याचा आम्ही पातूरमध्ये विडा घेतला आणि पातूरमध्ये गरबा महोत्सवाचं आयोजन केलं. अनेक महिलांना त्यामध्ये गरब्यामध्ये सहभागी करून त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम केलं. त्यांना साडी चोळीचं वाटप करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली भूमिका बजावली. त्यानंतर काही दिवसानंतर कावड यात्राचं आगमन झालं. कावड यात्रा ही पातूर, बाळापूर आणि अकोला जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे. त्या कावड यात्रेमध्ये खूप लोकांना, युवकांना उत्साह असतो. तर कावड यात्रेकरिता ज्या ज्या मंडळांनी पुढाकार घेतला त्या मंडळांना आम्ही भेटी दिल्या. त्यानंतर प्र प्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर यांचा एक मोठा कार्यक्रम पातूर या ठिकाणी आम्ही घेतला आणि त्यांच्या गायनाच्या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने तरुण त्या ठिकाणी उपस्थित झाले. त्या तरुणांचा उत्साह कुठेही कमी होता कामा नये याची दक्षतासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घेण्यात आली. त्यानंतर काही दिवसानंतरच पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांचा आम्ही एक शेतकरी मेळावा पातूरसारख्या ठिकाणी एका छोट्या तालुक्यामध्ये घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्या मेळाव्याकरिता हजारोच्या संख्येने शेतकरी बांधवांना माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांनी मार्गदर्शन केलं, त्यांचा उत्साह वाढवला. शेत शेतीमधील त्यांच्या ज्या योजना आहेत, त्यांच्या खात्याच्या ज्या योजना आहेत त्या योजना समजावून सांगून एक रुपयामध्ये कसा पीक विमा काढता येते आणि त्याचा लाभ शेतकऱ्याच्या शेवटच्या घटकापर्यंत कसा पोहोचतो ही भूमिकासुद्धा माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांनी त्या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना समजावून सांगितले. मुंडे साहेबांच्या नंतर काही दिवसातच राज्याचे सहकार मंत्री सन्माननीय दिलीप वळसे पाटील साहेब हे सुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये आले. त्यांनी अकोला जिल्हा ग्रामीणचा आढावा घेतला. त्या आढाव्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ज्या लोकांनी प्रवेश घेतले आणि जिल्ह्याची जी संपूर्ण कार्यकारिणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तयार केली होती, त्या कार्यकारिणीमध्ये अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेतले. विविध जाती धर्माच्या मातंग असो, चांभार असो, सुतार असो, कोळी असो, माळी असो, तेली असो, या सर्व जातींना, कुणबी असो, पाटील असो, मुस्लिम असो, सर्व जातीच्या लोकांना सोबत घेऊन ती कार्यकारिणी बनवण्याचं काम आम्ही केलं आणि त्याचा संपूर्ण अहवाल आम्ही राज्याचे सहकार मंत्री व आमच्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री या नात्याने माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांच्याकडे दिला. ते गेल्यानंतर काही दिवसातच राज्याच्या आमच्या महिला नेत्या सन्माननीय रुपालीताई चाकणकर, ज्या महिला आयोगाच्या सध्या अध्यक्ष आहेत, तसेच महाराष्ट्राच्या त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्ष आहेत, त्यांचं अकोला जिल्ह्यामध्ये आगमन झालं. त्यांनी जो राज्यामध्ये मोठा उप उपक्रम राबविला, साधारणतः पस्तीस जिल्ह्यामध्ये त्यांनी महिला आयोग आपल्या दारी ही हा एक मोठा कार्यक्रम, शासकीय कार्यक्रम घेऊन महिला आयोगाच्या ज्या काही महिलांच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न संपूर्ण राज्यभर करत असताना तोच उपक्रम त्यांनी अकोला जिल्ह्यामध्ये घेतला आणि अकोला जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये हॉलमध्ये जो भव्य कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला सन्मान्य रुपालीताई चाकणकर यांनी जो सहभाग नोंदवला, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारी सर्व सोबत घेऊन आम्ही महिलांना कसा न्याय देता येईल हा प्रयत्न जाणीवपूर्वक सातत्याने आम्ही केला आणि यापुढे सुद्धा आम्ही तो प्रयत्न करत राहू. रुपालीताई चाकणकर तेवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर त्यांनी ज्या मुली आहेत प्राथमिकपासून तर दहावीपर्यंतच्या मुलींना वेगळं मार्गदर्शन केलं, त्यांना थेट त्यांच्याशी संपर्क साधला, मुलींशी हितगुज केलं. तेवढ्यावरच न थांबता त्यांनी महाविद्यालयीन मुलींनासुद्धा मार्गदर्शन करण्याचं काम रुपालीताई चाकणकर यांनी केलं आणि त्यांनी संपूर्ण दोन दिवस अकोला जिल्ह्यामध्ये थांबून या जिल्ह्यातील महिलांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस कशा प्रकारे उभी राहते हे सिद्ध केलं. आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हजारो युवकांनी, तरुणांनी, पुरुषांनी, महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आमचे सततचे कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यात जेवढे काही सात तालुके आहेत, सातही तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची आमची टीम, आमचे पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी जाऊन बांधणीचं काम आम्ही करत असतो. पातूर तालुका असो, बाळापूर तालुका असो, अकोला तालुका असो, तेल्हारा असो, अकोट असो, मूर्तिजापूर असो, या सातही तालुक्यामध्ये जाऊन आम्ही पक्षाची बांधणी केली. पक्षातील तळागाळातल्या कार्यकर्त्यांना आम्ही सोबत घेतलं, विविध जाती धर्माच्या लोकांना सोबत घेतलं.
बहुसंख्याक असो का अल्पसंख्याक असो, सर्वांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा आहे आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अहोरात्र कार्य करीत आहे. एवढ्याच नव्हे तर आमच्या जिल्ह्यातील ज्या काही तरुणांच्या, युवकांच्या, नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या मंत्रालय पातळी पातळीपर्यंत असतात. ग्रामीण पातळीतील ज्या काही समस्या आहेत त्या जिल्हा पातळीवर आम्ही त्याचं निराकरण कर निराकरण करण्याचं काम करतो. परंतु काही कार्य कामं हे मंत्रालय पातळीवर असतात, त्या कामाचा सुद्धा आम्ही पाठपुरावा करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा सन्माननीय माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार जे जनता दरबार आमच्या मंत्र्यांचे सुरू आहेत, नऊ मंत्र्यांचे जनता दरबार हे मुंबई येथील आमच्या पक्ष कार्यालयात होत असतात. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवारपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनता दरबार असतात. त्या जनता दरबारामध्ये या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ज्यांना ज्यांना काही अडचणी असतील आणि मंत्रालय पातळीवर आपापले जे काही कामं असतील ते कामं करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उपलब्ध करून दिली. अनेक लोक हे मुंबईला जातात, परंतु त्यांना मंत्रालयात जाण्यासाठी ताटकळत थांबावं लागते, पासेस काढावं लागतात. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयातच मंत्रालयासमोरच्या अ चार या कार्यालयामध्ये सर्व मंत्री महोदयांचे जनता दरबार सुरू असतात आणि त्याचा लाभ ग्रामीण भागातील सं संपूर्ण राज्यभरातील कानाकोपऱ्यातील लोक तो लाभ घेत असतात आणि आपापली प्रकरणांचा निपटारा करण्याचं काम त्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केले जात आहे. आगामी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. त्या निवडणुकांकरिता आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार व त्यांनी त्यांची जी कल्पना आहे की या राज्यामधून सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी व तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान करण्याचा जो विडा संपूर्ण देशवासींनी घेतलेला आहे, त्यामध्ये महाराष्ट्र कुठेही मागे राहता कामा नये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जास्तीत जास्त खासदार कसे निवडून येतील, महायुतीचे खासदार कसे निवडून येतील यासाठी सर्व संपूर्ण जिल्ह्यातील तळागाळातील कार्यकर्त्यांना दादांनी जे आदेश दिले तेच आदेश आम्ही आमच्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंतच्या बूथच्या कार्यकर्त्यापर्यंत देत आहोत. आणि सन्माननीय नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बहुमतानं होतील आणि चारशेच्या पार सीट्स या महायुतीच्या माध्यमातून निवडून येतील. त्यामध्ये महाराष्ट्रसुद्धा कुठे मागे राहणार नाही. महाराष्ट्रात सुद्धा पंचेचाळीसच्या वर सीटा महायुतीच्या निवडून येतील असा विश्वास माननीय नामदार अजितदादा पवारांना आहे. तोच विश्वास आमच्या ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्त्यांना आहे. अकोला लोकसभेमध्ये सुद्धा गेल्या तीन चार टर्मपासून भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून येत असतो आणि यानंतर सुद्धा आता येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार असेल, भारतीय जनता पक्षाचा असेल किंवा कोणताही उमेदवार असेल, त्या उमेदवाराच्या पाठीशी महायुतीचा उमेदवार म्हणून आम्ही पूर्ण ताकदीने त्यांचं काम करून महायुतीच्या सीटा कशा जास्तीत जास्त निवडून येतील हा प्रयत्न केला जाईल आणि अकोल्याचा खासदारसुद्धा लाखोच्या संख्येने कसा निवडून येईल हा प्रयत्न आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व तीनही पक्षाच्या वतीने, महायुतीच्या वतीने करण्याचा प्रयत्न करू. महायुतीमध्ये असलेले घटक पक्ष साधारणतः भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी व संपूर्ण घटक पक्षाच्या वतीनं या अकोला जिल्ह्यातील सन्माननीय खासदार यांच्या पाठीशी उभं राहून जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने अकोल्याचे खासदार कसे निवडून येतील हा प्रयत्न आम्ही निश्चित करू. बाळापूर शहरात मागच्या आठवड्यामध्ये भव्य क्रिकेटचे सामने आयोजन करण्यात आले होते आणि त्याचे प्रथम व द्वितीय बक्षीससुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही दिले आणि क्रिकेटप्रेमींचा उत्साह कसा वाढेल व खेळामध्ये ग्रामीण भागातील लोकांचं प्रमाण कसं वाढेल आणि त्यांची खेळाची आवड यापुढे द्विगुणित व्हावी असा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर कबड्डीच्या सामन्याचं सुद्धा गावागावामध्ये आम्ही आयोजन करीत असतो. ग्रामीण भागातील पोरांमध्ये कबड्डीचा मोठ्या प्रमाणात उत्साह असतो, त्यांना बक्षिसं देऊन त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमीच करत आलेला आहे. दोन तीन दिवसापूर्वी बटवाडी या गावामध्ये पुरातन काळापासून सव्वाशे वर्षाची परंपरा असलेल्या शंकरपटाचं आयोजन त्या गावात करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने द्वितीय क्रमांकाचं बक्षीस व बक्षीस वितरण समारंभास राष्ट्रवादी काँग्रेसचे संपूर्ण पदाधिकारी आणि त्यांची टीम, आमची टीम त्या ठिकाणी आम्ही घेऊन गेलो आणि बक्षीस वितरण करून शेतकऱ्यांचे आणि जे काही शंकरपटास आलेल्या स्पर्धकांचा उत्साह वाढवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झाल्यानंतर जे काही कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरू असतात त्यामध्येच आम्हाला जसा वेळ मिळतो त्या वेळामध्ये आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये, ग्रामीण भागामध्ये अकोला जिल्ह्यातील जे काही मंडळी दुर्धर आजाराने किंवा नैसर्गिक मृत्यू होतो अशा कुटुंबियांच्या सांत्वन भेटी घेण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आम्ही गेल्या चार महिन्यामध्ये साधारणतः दोनशे पस्तीसपेक्षा जास्त लोकांच्या सांत्वन भेटी घेतल्या. तसेच काही आजारामुळे व गरीब कुटुंबातील लोक जे आजारी असतात त्यांना मदतीचा हात देण्यासाठी, त्यांना दवाखान्यासाठी मदत, आर्थिक मदत, वेगवेगळ्या प्रकारच्या मदत करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितच करत आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी व त्यांना या राज्यामध्ये राज्याचं मुख्यमंत्रीपद कसं मिळेल हा प्रयत्न आमच्या जिल्ह्यात सुद्धा केला जाईल. आमच्या जिल्ह्यातून दोन आमदार किमान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कसे निवडून येतील हा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निश्चितच आमची सर्व टीम करत आहे. आमचा तळागाळातील कार्यकर्ता कामाला लागलेला आहे. आमच्या बूथचा सर्वात शेवटचा घटक असलेला बूथ कमिटीचा आमचा कार्यकर्तासुद्धा जोमाने काम कार्यक्रमाला लागलेला आहे आणि त्यांनी घेतलेलं प्रत्येक काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मोलाचं ठरेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.